ऐतिहासिक ठिकाण असणाऱ्या पावनखिंड मार्गावरील जीवघेणे असले पडलेले खड्डे पी डब्ल्यू डीने पाच दिवसात मुजवले नाही तर सहाव्या दिवशी पी डब्ल्यू डी ऑफिसवर रासप विधानसभा उमेदवार अभिषेक पाटील व रासप पदाधिकारी यांच्या वतीने चिखल फेकून आंदोलन करणार व याला पूर्णपणे प्रशासन जबाबदार असणार, अशा प्रकारची माहिती अभिषेक पाटील यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना दिली.
नमस्कार, मी अभिषेक पाटील, शाहूवाडी पन्हाळा विधानसभा उमेदवार, रासप कोल्हापूर युवा जिल्हाध्यक्ष. शाहूवाडी तालुक्यातील पावनखिंड या ठिकाणी जे ऐतिहासिक ठिकाण आहे, या ठिकाणी शेकडो पर्यटक जे मावळे येतात. पावनखिंड ते पांढरपाणी ह्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात जे खड्डे पडले आहेत, हे खड्डे पडून कमीत कमी दोन ते तीन महिने झाले, तरीसुद्धा प्रशासनानं या गोष्टीकडे जाणून बुजून कानाडोळा केला आहे, याच्याकडे लक्ष दिलेलं नाही. त्या खड्ड्यांमुळे येणाऱ्या शेकडो भाविकांना, पर्यटकांना एवढा नाहक त्रास होत आहे आणि त्याचबरोबर जी वाह वाहतूक कोंडी होत आहे, म्हणजे त्या खड्ड्यांमुळे ॲक्सिडेंटचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले आहे. आणि हे जे ॲक्सिडेंट होत आहेत हे प्रशासनाला माहिती असूनसुद्धा प्रशासनाने त्याकडे कानाडोळा केला आहे. उद्या कोणती जीवितहानी झाली किंवा कोणतीही वाईट घटना झाली तर ह्या गोष्टीला, ह्या घटनेला हे प्रशासन आणि पी डब्ल्यू डी ऑफिस जबाबदार असेल. या येत्या पाच दिवसात पी डब्ल्यू डी ऑफिसनं हे जर खड्डे मुजवले नाही तर सहाव्या दिवशी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने पी डब्ल्यू डी ऑफिस या ठिकाणी चिखलफेक आंदोलन होईल आणि याला जबाबदार हे प्रशासन असेल.